काँग्रेसच्या एकाही बॅनरवरती आपले माजी मंत्री या नात्याने कुठल्याच पदाधिकाऱ्याने फोटो टाकले नाही. काय सांगाल याबद्दल?
मी काँग्रेसमध्ये होतो, आहे आणि राहीन हे मी पूर्वीपासून सांगत आलेलो आहे. आणि फोटोमुळे काही तिकीट मिळतं किंवा निवडून येतं असं काही नाही. अनेक लोकांचे फोटो असतात ते, पण त्याच्यावर मी जास्त भर देत नाही. परंतु मी काँग्रेसमध्ये आहे, सच्चा काँग्रेसमन आहे आणि यापुढे राहीन, ही माझी भूमिका आहे. पक्षाकडे तिकीट मागितलेलं आहे, पक्षाला वाटलं की मी योग्य आहे किंवा पक्षाच्या सर्वेमध्ये जर आलं तर मला तिकीट मिळेल, नाही मिळालं तरी मी महाविकास आघाडीचा प्रचार करणार हे ठरवलेलं आहे.
काँग्रेसमध्ये गटबाजी चालू आहे, तुम्हाला डावलण्यात आलं.
नाही, असं काही मला वाटत नाही. अनावधानाने राहिलं म्हणून म्हणतायत ते, ठीक आहे. गटबाजी अशी काँग्रेसमध्ये कधी नाही. ठीक आहे, पूर्वी एक छत्री अंमल होता, आता थोडं विस्कळीत झाली आहे घडी, होईल नीट काही दिवसात.
मित्रापासून दूर गेल्याचं दुःख आहे.
मी मित्रापासून दूर गेलेलो नाही. मैत्री ही त्या जागी पूर्ण आहे, तशीच आहे. राजकीय विचारसरणी वेगळी आहे. मित्रापासून दूर होण्याचा विषयच नाही.